नमस्कार मैत्रिणींनो, Rinku creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी सोयाबीनची कोरडी भाजी ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग यासाठी मी काय काय वापरते हे तुम्हाला मी आता दाखवत आहे. यामध्ये मी कोणत्या कोणत्या भाज्या वापरणार आहे. यामध्ये मी शिमला मिरची, टोमॅटो, कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर या भाज्या मी यामध्ये वापरणार आहे. चला तर मग आता ही कोरडी भाजी कशा प्रकारे करते मी तुम्हाला दाखवत आहे. आता आपण एक वाटी भरूनच मी सोयाबीन घेतलेलं आहे, त्यामुळे भाज्या या मी कमी प्रमाणामध्ये घेतलेल्या आहेत. आता यामध्ये शिमला मिरची, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि आलं. आता आपण या भाज्या बारीक कट करून घेणार आहोत. आता सोयाबीनची भाजी यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा सॉसचा वापर करणार नाही, त्यामुळे अगदी ही हेल्दी भाजी आहे आणि यापासून प्रोटीनही भरपूर प्रमाणामध्ये मिळते. त्यामुळे ही भाजी खाण्यासाठी चांगली लागते आणि शरीरासाठी पण चांगली असते आणि मुलंसुद्धा ही भाजी आवडीने खातात. आता भरपूर जणांना तेलकट हे चालत नाही, ॲसिडिटी होती, त्याच्यामुळे सोयाबीन चिलीसुद्धा खाऊ शकत नाही. पण आपण अशा प्रकारे भाजी केली तर ती सोयाबीन चिलीसारखीच लागते. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण ही भाजी मी कोरडी कशी करते हे तुम्ही बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. तर आता मी या भाज्या घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या भाज्या कट करून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये मी थोडीशी दालचिनी आणि एक तेजपान टाकलेलं आहे. आता हे दालचिनी आणि तेजपान टाकल्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि यामध्ये आपल्याला सोयाबीन उकळून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी सोयाबीन उकळायला टाकलेलं आहे. चला तर मग आता आपलं सोयाबीन उकळून होतं आहे, तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया, भाज्या कट करून घेऊया. चला तर मग आता हे आपलं सोयाबीन उकळत आलेलं आहे. आपण आता ते एका ट्रेनरमध्ये त्याचं पाणी सर्व निथळून काढूया. आता हे मी एका बास्केटमध्ये ओतलेलं आहे आणि आता ह्याचं सर्व पाणी मी काढून घेत आहे आणि त्याच्यावर थोडंसं थंड पाणी ओतून ते चांगलं पिळून घ्यायचं आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता हे व्यवस्थित असं आपल्याला पिळून घ्यायचं आहे. आता हे थंड होतं आहे तोवर आपण आपल्या भाज्या आता चिरून झालेल्या आहेत आणि त्यामध्ये मी आलं हे किसून घेतलेलं आहे आणि तुम्ही आलं लसूण पेस्टसुद्धा वापरू शकता. माझ्याकडं अवेलेबल नव्हती म्हणून मी ते आलं किसून घेतलेलं आहे. आता हे सर्व भाज्या अशा थोड्या थोड्या मोठ्या मोठ्या साईजमध्येच मी कट करून घेतलेल्या आहेत. आणि बघा आता मी आता पुढं काय करते हे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा. आता आपण सर्व पाणी सोयाबीनचं काढून एकदम सोयाबीन कोरडे करून घेतलेले आहे. आता आपल्याला त्यामध्ये हळद, कांदा लसूण मसाला आणि लाल मिरची पावडर हे यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आपल्याला यामध्ये आता थोडंसं लाल मिरची पावडर टाकली आहे आणि आता त्यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि कोथिंबीर आणि आलं हे पण आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आता हे किसलेलं आलं आपण त्यामध्ये टाकून घेऊया आणि आता कोथिंबीर टाकूया आणि नंतर हे व्यवस्थित असं हाताने आपल्याला या सोयाबीनला सर्व मसाला लावून घ्यायचा आहे. आता या सोयाबीनला सर्व मसाला आपण लावून घेतलेला आहे. आता आपण गॅसवर एक तीच कढई घेणार आहोत ज्यामध्ये आपण सोयाबीन उकळून घेतलेला आहे. तीच कढई घ्यायची आणि त्यामध्ये आपल्याला भाज्या या थोड्याशा परतून घ्यायच्या आहेत. चला तर मग आपण गॅसवर कढई ठेवली आहे आणि मी अगदी अर्धी पळी तेल त्यामध्ये टाकलेलं आहे. तर बघा मैत्रिणी, कमी तेलामध्ये अगदी पौष्टिक अशी ही भाजी तयार होते. आता आपण त्यामध्ये लसूण आणि कांदा टाकून घेतलेला आहे. आता लसूण, कांदा आणि शिमला मिरची आपण परतून घेऊया. आता त्यामध्ये मी लसूण, कांदा आणि शिमला मिरची टाकली आहे, ती परतून घेऊया. आता हे 2-3 मिनटं परतून झाले की नंतर त्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचे. टोमॅटो अगोदर टाकले तर मग ते खूप शिजले जातात. तर बघा आता आपण हे 2-3 मिनटं परतून घेऊया आणि आपल्याला आता या भाज्यांमध्ये सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये मसाला टाकून घ्यायचा आहे. तर बघा आता यामध्ये मी थोड्या थोड्या प्रमाणात मसाला टाकून घेत आहे. आता यामध्ये मी कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर आणि हळद आणि थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. आता हे सर्व हलवून घेऊया आणि त्यामध्ये मीठ टाकून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे 2 मिनटं परतवायचं आणि त्यामध्ये आपल्याला सोयाबीन टाकून घ्यायचे आहेत. आता आपण सोयाबीन त्यामध्ये सर्व सोयाबीन टाकून घेऊ आणि व्यवस्थित असं परतून घेऊया. आता या सोयाबीनला वाफ येईपर्यंत आपल्याला 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे.
असे व्यवस्थित 2-3 मिनटं परतून घ्यायचं आहे. सोयाबीन हे आपले उकळलेले आहे, त्यामुळे त्याला शिजवायची काही गरज नाही. तर बघा मैत्रिणींना, अशा प्रकारे आता आपण त्याला वाफ येऊ द्या. अशा प्रकारे आता आपली ही भाजी रेडी झालेली आहे. आपण ती सर्विंग बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला माझी सोयाबीनची कोरडी भाजी ही रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्ही पण करून बघा ही अशा प्रकारची भाजी. धन्यवाद.